विसापूर गडाच्या पायथ्याशी मालेवाडी शेजारी झाडाझुडपात विखुरलेल्या बजरंग बलीच्या प्राचीन मंदिराला सफर तीनशे एकसष्ट किल्ल्यांची सामाजिक प्रतिष्ठानकडून पुनर्जीवन मिळून अखेर नूतन मंदिरातील मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडला. शुक्रवार दिनांक सात मार्च रोजी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. शनिवारी तारीख आठ रोजी मशाल महोत्सव, शिवपूजा, जलाभिषेक, सामुदायिक हरिजागर. रविवार दिनांक नऊ रोजी सत्यनारायण महापूजा होऊन पालखी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर येथील स्थानिक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आणि बजरंग बलीच्या मूर्तीची नेहमी पूजा करणारे बबन बैकर यांच्या हस्ते मंदिराचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर हरिजागर होऊन इतिहास संशोधक प्रमोद बोराडे यांनी विसापूर म्हणजेच संबळगडाच्या इतिहासाची तंतोतंत माहिती अतिशय उत्तम प्रकारे दिली. उपस्थित असंख्य नागरिक विसापूर गडाचा इतिहास ऐकण्यात हरवून गेले होते. त्यानंतर मान्यवरांचा सन्मानही करण्यात आला. शेवटी भोजनाची व्यवस्था असल्याने कार्यक्रमाला उपस्थिती दाखवल्या नागरिकांना एक प्रकारे वनभोजनाचा आनंद घेता आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मावळचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके उपस्थित होते. त्याचबरोबर सह्याद्री प्रतिष्ठानचे सचिन शेडगे, इतिहास अभ्यासक प्रमोद बोराडे, वन्यजीव रक्षक निलेश गराडे, अनिल आंद्रे, रामविलास गुप्ता, विनायकराव जाधव, अनिल काकडे, अमोल थोरवे, किरण हुलावळे, राम केदारी, अनिल साबळे, सोमनाथ शिंदे, विश्वनाथ पट्टुल, ललित धुमाळ उपस्थित होते. यावेळी मावळचे आमदार सुनील शेळके म्हणाले, विसापूर किल्ल्याच्या संवर्धनासाठी तसेच मावळातील इतर प्रत्येक किल्ल्यासाठी भरघोस निधी उपलब्ध करून देण्यासाठी एक लोकप्रतिनिधी म्हणून मी कटिबद्ध आहे. मंदिराच्या आवारात सोलर दिवे आणि मंदिरासमोर दीपमाळ लावून देण्यात येईल. अतिशय खडतर परिस्थितीत आणि दोन वर्षाच्या अविरत मेहनतीने संबळगडाच्या पायथ्याच्या संबळगडाच्या पायथ्याला बजरंग बलीचे मंदिर साकारल्याने त्यांनी सफर तीनशे एकसष्ट किल्ल्यांचे सामाजिक प्रतिष्ठान या मावळ्यांचे कौतुक केले. पुढे दुर्ग संवर्धनाच्या कार्यात मी निधी उपलब्ध करून देणार आहोत आणि सर्वोत्तम काम करून घ्यायची जबाबदारी तुमची असेल, असे त्यांनी मत व्यक्त केले.
सह्याद्री वार्तासाठी सुभाष भोते आणि चेतन वाघमारे सोबत मी प्रफुल्ल, तुंग, संबळगड.